कौन सी हाँ तो उसके लिए दिया ना पंचनामा, कौन सी दीपक, कौन से तुम्हारे तकलीफ का सॉल्व हुई? राजनीति करने का अभी जाओ घर पे, राजनीति करने का है, हिम्मत नहीं किया।
देखने के लिए
घ्या यांची पण बाहेर घ्या, माझी पण बाहेर घ्या.
ये लोग हो गए नुकसान तो अभी आए देखने के लिए।
घ्या पहिला साहेबांचे मोठे साहेब
कंबोल कंबोल कंबोल
सत्य सांगतो
माणूस वेडा झाला की असं.
एकीकडे राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा असताना दोन्ही राष्ट्रवादीचे दोन नेते नाल्यावरच एकमेकांना भिडलेत. ठाण्यातल्या राबोडीतल्या नालेसफाई पाहणी दौऱ्यात अजितदादा गटाचे najeeb mulla आणि शरद पवार गटाचे jitendra awhad यांच्यात जुंपल्याची ही दृश्य आहेत. सध्या ठाण्यातल्या नालेसफाईवरून विरोधक आक्रमक झालेत. महापालिका प्रशासन तसंच ठेकेदारांवर ताशेरे ओढले जात आहेत. ठाण्यातल्या राबोडी परिसरात अवकाळी पावसामुळे नागरिकांच्या घरात पाणी जाऊन नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते jitendra awhad यांनी या नाल्याची पाहणी केली. यावेळी तक्रारींचा पाढा आव्हाडांकडे घेऊन आलेल्या महिलांवर najeeb mulla संतापले. ज्या विभागातून najeeb mulla नगरसेवक म्हणून निवडून येतात त्याच मतदारसंघात आव्हाड नागरिकांच्या समस्या समजून घेण्यासाठी आल्याने najeeb mulla चांगलेच संतापलेले दिसले.
नाही ना, कौन सी हाँ तो उसके लिए दिया ना पंचनामा, कौन सी दीपक, कौन से तुम्हारे तकलीफ का सॉल्व हुई? राजनीति करने का अभी जाओ घर पे, राजनीति करने का है, हिम्मत नहीं किया। हॅलो, त्यांची बाहेर घ्या, मग आमची पण बाहेर घ्या, त्यांची बाहेर घ्या.
क्या
करायचं ना, राजकारण पूर्ण करू साहेब आपण. घ्या यांची पण बाहेर घ्या, माझी पण बाहेर घ्या. घ्या पहिला साहेबांचे मोठे साहेब
ये लोग हो गए नुकसान तो अभी आए देखने के लिए।
कंबोल कंबोल कंबोल
सत्य सांगतो.
माणूस वेडा झाला की असं. तेच बाईट घ्या, मला काय बाईट देण्याची गरज नाही आता.
आव्हाड साहब, आप आप आव्हाड साहब, आप ये गरीब लोग का देखो, ये गरीब लोग के घर में क्या हुआ है करके.
मी काय जात बीत नाही.
ये हमारा नुकसान हुआ, हमारे घर में फ्रिज जले ले, हमारे घर में वो जले है.
येऊ आता. पाऊस लवकर आला म्हणून पाणी भरलाय, पाच वर्ष होत आहे.
टेंशन ले रहा है ना तुम्हारा भाई, तुम्हारे के बाद में आएगा, पहले मैं हूँ.
मदत करा त्यांना. आपण सरकारकडे जा आणि पंचनाम्यासाठी पैसे आणा. आम्ही जसं गेलोय गरिबांना मदत करू.
नाल्याची खोली खाली नसल्यामुळे गटारीचं पाणी मागच्या मागे जात आहे. त्याचबरोबर समोर खाडी आहे, खाडीचं पाणी आतमध्ये येते, त्यालाही व्यवस्थित उतार न दिल्यामुळे जेव्हा भरती येते तेव्हा हेही पाणी आतमध्ये येते, त्यामुळे राबोडीकरांना प्रचंड समस्या निर्माण होत आहेत. आता मागच्या पावसामध्ये म्हणजे आता दोन दिवसापूर्वीच्या पावसाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरात पाणी गेलं आणि सगळ्यांच्या आयुष्यभराच्या कमाई कमाईची बर्बादी झाली. दुसरी गोष्ट, हा एस एम सी नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या बापाने केलंय का असे? हे जे सळ्या दिसतात त्याच्या बापाने लावल्यात अशा सळ्या. ह्या सळ्यांना कोटिंग लागतं, एकाही सळीला कोटिंग नाही. सगळ्या सळ्या आत्ता गंजलेल्या आहेत, हे बघा आत्ता. म्हणजे आमचा प्रश्न हा आहे की एकशे अडतीस कोटीचा नाला आहे, एकशे अडतीस कोटी ताजमहाल बांधल्यासारखा बांधला जातोय, ताजमहाल बांधल्यासारखा. आणि ह्या नाल्यामुळे जर राबोडीकरां, गरीब राबोडीकर, हे बघा हे सगळे गरीब राबोडीकर आहेत, ह्या गरीब राबोडीकरांची घरं पण जेव्हा तोडली गेली, तोडल्यासारखी दाखवली गेली, त्यांना जी घरं दिली आहेत त्याच्यात पण प्रचंड भ्रष्टाचार झाला. एकेका माणसाला पाच पाच घरं दिली गेली, पाच पाच घरं. त्याच्यामुळे हा नाला आहे ना, हा भ्रष्टाचाराचा सर्वात मोठं उदाहरण आहे ठाण्यातलं.
दोन दिवसा काल सकाळपासून चोवीस तास झालेले माझे सहकारी स्वतः खुर्ची टाकून बसून महापालिकेच्या अधिकारी मार्फत पूर्ण धुवून घेतात. तुम्ही जाऊन बघा, कोणी सांगणार का पाच तास पाणी तुंबला होता, चिखल होता? पूर्ण स्वच्छता केली आहे.
मुल्ला साहेब, महापालिकेची निवडणूक आली त्यामुळेच आव्हाड साहेबांनी इकडे दौरा केला.
अरे आव्हाड साहेबांचा एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. आव्हाड साहेबांना कॉम्प्रोमाइज पाहिजे, मी कळवा मुंब्राला येऊ नये. आणि तो सुहास देसाई तो कुठे जाऊन बसतो, कुठून निरोप आणतो ते आता उघडतो ना मी. त्यांनी निवडणुकीत राजकारण करावा. कितना मुसलमानों को गाली देता है वो मुसलमानों के सामने रखेंगे, कितना हिंदुओं के साथ जातिवाद करता है वो भी बताएंगे हम लोग. काल तर ऑफर होती मला सुहास देसाईचा मेसेज आहे. तर विषय असा आहे का निवडणूक आल्यावर त्यांना वाटतं नजीबला इथे त्रास दिल्यावर तुम्ही मला कळवा मुंब्राला लक्ष किंवा टाकणार नाही. मी द- भागना पडणारा माणूस नाही, आधीच तुम्हाला सोवा माहिती आहे. वीस टक्के मतदार पुढे असतात, ते कुठला ना कुठला दार तरी पकडतीलच, त्यांनी पकडू द्या. ऐंशी टक्के जनता माझ्या बरोबर आहे.
जनतेच्या समस्यांचं कसं राजकारण होतंय याचं हे उदाहरण आहे. सत्ताधारी पक्षाचे najeeb mulla यांनी तक्रारी करणाऱ्या महिलांना ज्या पद्धतीनं धमकावलं ते पाहता इथल्या समस्या कधी सुटणार असाच प्रश्न मनात येऊन हे नागरिक परतलेत. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.